जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा दिवस आपल्यासाठी खास आहे. खास म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती असेल, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. तर आज महाराजांचा जन्मदिवस आहे आणि आपण आहोत हिम्मतगड किल्ल्यामध्ये. तर माझ्यासोबत माझे मित्र आहेत, गावामधील पोरं आहेत. तर आम्ही आलो किल्ल्यामध्ये, थोडंफार साफसफाई करणार आणि इथे देवाची पूजा वगैरे करणार आहोत. तर आपल्या महाराजांचा जन्मदिवस आहे, तर किल्ल्यामध्ये आल्यानंतर देवाची पूजा वगैरे तर करायलाच लागतं. तर आपण जाऊया आणि नक्की तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की या दिवशी आज नक्की काय झालं होतं. तर चला, इकडे बघा, आर्यन आहे, श्रेयस आहे, करण आहे, दर्शन आहे आणि आतमध्ये सूरज आहे. तर चला जाऊया आपण आतमध्ये. हा आहे सूरज आमचा. तर इकडे आल्यानंतर आपण हे मारुतीरायाची मूर्ती बघतो, म्हणजे प्रत्येक किल्ल्यावरती असते, बकाई देव म्हणतो आपण.
कलरफुल आहे, कलरफुल आहे
त्यांची त्यांचा इतिहास सुद्धा खूप वेगळा आहे.
हो.
आणि इकडे आल्यानंतर महाराजांची छोटी प्रतिमा आणलेली आहे.
करण गुलाल.
तरी सर्व पोरं आहेत आपल्या गावामधील आणि मराठी शाळेतली पोरं सुद्धा येत आहेत आता. हा कुठे इथे लावायचा आहे तो हार?
हो.
एकोणवीस फेब्रुवारीचा सूर्य उगवला. अरे अरे, या भूतलावरती कोण जन्माला आला? अरे माझा राजा जन्माला आला. ही सह्याद्री रडत होती, कारण का तिला माहिती होतं तिचं रक्षण करणारा माझा राजा जन्माला आला. तोफा वाजले, नगारे वाजू लागले, अरे ते मुघल बोलू लागले, अरे आज या सह्याद्रीमध्ये नक्की काय चाललंय? पण त्यांना माहिती नव्हतं की त्यांच्या बापाने त्यांचा नाश करण्यासाठी जन्म घेतलाय. गडावरती आनंदी आनंद झाला, मराठ्यांमध्ये आनंदी आनंद झाला, कारण का मराठ्यांचं आणि आया बहिणींचं रक्षण करणारा राजा माझा जन्माला आला.
बघा छोटे छोटे मुले आले आहेत अंगणवाडीमधले, मराठी शाळेमधल्या. इकडे बघा कसे सजलेत बघा आज.
चल, प्रसाद नाही.
तिथे लाव, तिथे लाव समोर, या साईडला लाव, सर ह्यात लावतो, ती चीर आहे त्यात लाव, लाव देऊ एकदाच. हा असं लाव मग.
चला चला आपण तिकडे जाऊया, तिथे बसूया.
ओके, येथील पूजा करून झाली आपल्या. आता आपण वरती चाललो आणि तोफेला हार घालणार आहोत वरती जाऊन. तर चला वरती जाऊन तोफेला हार घालूया. इकडे वरती आलो आणि आपण आपण ते झेंड्याची पूजा करणार आहोत, नंतर तोफेची पूजा करणार आहोत. चला,
एक तो एक जास्वंद पण
आई फुलं आहेत, फुलं आहेत. आपण महादरवाजाची सुद्धा पूजा केली आहे इकडे बघा. आणि आता चाललो आपण आतमध्ये. इकडे बघा हे कोण आहेत इकडे बघा, मराठी शाळेतली पोरं बघा कशा प्रकारची वेशभूषा करून आलेत. हा, आरुष इकडे बघ, हे आरुष, हा बघा फेटा आणि तलवार आहे. आणि पोलीस लोक सुद्धा आलेत आपल्या.
तू गारद द्यायचे. हा सुनीलच्या हस्ते तो हे करायचं. हा द्या फुलां चल. ही तारखेप्रमाणे साजरी करतोय. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपण शिवजयंती ही तिथीप्रमाणे इथं मोठ्या प्रमाणात साजरी होते, परंतु आज या ठिकाणी आपण तारखेप्रमाणे देखील करतोय. आणि आपलं सगळ्यांचं महत्भाग्य आहे की बाणकोट पोलीस स्टेशन देखील या ठिकाणी सगळे स्टाफ त्यांचा हजर राहिलेले आहे. त्याचबरोबर मराठी शाळा किल्लावाडी ही देखील या ठिकाणी त्यांच्या मुलांच्या सह इथे एक उपक्रम त्यांनी राबवला स्वच्छता, त्याबद्दल त्या सर्वप्रथम त्या शाळेचे देखील अभि अभिनंदन करतो या ठिकाणी. आणि ग्रामपंचायत गाव पोलीस पाटील गाव बाणकोट यांच्या हस्ते शिवपूजन करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्जा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा.
जय सो. जय सो.
नमो पार्वते पते. हर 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 हर.
महादेव. महादेव. महादेव.